पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मावशी नमस्कार. कसं आहे स्वयंपाक?
तुम्हीच करता का हे?
हो, आम्हीच करतो. भाजी आवडली? बरं दादा तुम्हाला? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे ते संग्राम जगताप, त्यांनी मला वाटतं हे दुसऱ्यांदा अन्नदान केलेलं आहे. आणि अजून एक व्यक्ती आहे निनावे, ते आपल्याला छोटी छोटी मदत पाठवत आहेत, गायकवाड म्हणून त्यांचं नाव येतं आहे फक्त, तर त्यांच्या पण आजच्या अन्नदानात योगदान आहे. धन्यवाद. दादा नमस्कार. कसं आहे जेवण? काही आवडलं? बरं, तुम्हालाही. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते संग्राम जगताप, त्यांनी आता दुसऱ्यांदा आपल्याला अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद. दादा कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने 10 रुपये जेवण लाभलं आहे आपल्याला ते संग्राम जगताप, त्यांनी आपल्याला दुसऱ्यांदा अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद. मावशी आवडलं का जेवण? बरं, तुम्हाला आवडलं? बरं, धन्यवाद. कशी भाजी आवडली? आज नवीन प्रयोग केला, काय करायचं ते सुचत नव्हतं आम्हाला.